रिसोड शहरातील मालेगाव नाका परिसर संत अमरदास नगरमध्ये पोलीस दलाच्या माध्यमातून मोठी कारवाई करण्यात आली. यामध्ये आगामी नगर परिषद व जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर असताना शहरात संत अमरदास नगरात उभ्या असलेल्या बलुनेमध्ये 500 रुपयांच्या नकली नोटा किंमत 1,85,000 व गांजा व ड्रग्ज यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्यक्ष आपल्यासोबत.
आज रोजी रिसोड ठाण्याची ज्युरिस्डिक्शनमध्ये एक आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती सकाळी की रिसोडमध्ये एक अमरदास नगर म्हणून आहे लोकॅलिटी, त्याच्यामध्ये एक ग्रे कलरची बोलेनो कार उभी आहे, त्याच्यामध्ये अंमली पदार्थ होण्याची शक्यता आहे. हा न्यूज जेव्हा आम्हाला भेटली ते आम्ही एक पथक तयार केला. आमचे SDPO ऑफिसचे लोक आणि मालेगाव DBचे लोक यांना एकत्रित करून आम्ही तिथे रेड केली. रेड केली की आम्हाला असा आढळून आला की एक बलिनो कारमध्ये गांजा सारखा प्रोडक्ट आणि MDMA सारखे प्रोडक्ट्स दिसत आहे आणि त्याच्याऐवजी टोटल 378 नोट्स, जो की फेक नोट्स असते, तो पण आढळून आले आणि तो आपण सगळे जप्त केलेले आहे आणि दोन मोबाईल पण जप्त केलेले आहे. असं पूर्ण कारवाई केलेली आहे आणि फर्दर जो कारवाई आहे तो होईल. अंदाजा किंमत MDMA सारखा जो प्रोडक्ट आहे त्यांची आहे 60.86 ग्रॅम्स आणि गांजेची 1.922 gram, 1.92 kgs आणि 378 नोट्स, त्यांची किंमत 500ची नोट्स आहे, त्यांची किंमत 1,89,000 आहे. ते आपल्याला भेटून आलेले आहे.
सर, MD ड्रग्सची बाजारातील किंमत किती होते?
MD ड्रग्सची बाजारमध्ये 100 ग्रॅमची 10 लॅक्सची किंमत आहे, म्हणजे कमर्शियल क्वांटिटीमध्ये भेटते आणि गांजी बऱ्यापैकी 50,000 प्रति ग्रॅम.
अच्छा, 2 किलो सापडला गांजा म्हणजे 1 लाखाचा आणि ड्रग्स किती सापडले?
हां, 60 ग्रॅम्स.
म्हणजे जवळपास 6-6.5 लाखाचा.
6, 6, 6.5.
अच्छा.
पण म्हणजे पावडर सारखा आहे. एकदा आपल्याला हा सगळे जो प्रोडक्ट्स आहे केमिकल अनालायझर CA अमरावतीला पाठवावं लागेल, ते तोही कन्फर्म करू शकता की हा MDM आहे की नाही, पण MDM सारखा दिसत आहे आता सध्या.
आणखी स्पष्ट नाही झालं की ते आहे.
स्पष्ट नाही झालेलं आहे, पण.